नागपूरची निवडणूक ही भारताच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची अशी निवडणूक आहे आणि याच कारणास्तव सर्वांचंच लक्ष या निवडणुकीकडे लागलेलं आहे. मागील निवडणुकीत इथून भाजपचे nitin gadkari विजयी झाले होते आणि यावेळी इथून कोण विजयी होणार आणि कोण पराभूत होणार, कसा रंगणार नागपुरातील राजकीय आखाडा, बघूया टीव्ही नाईनच्या या इलेक्शन स्पेशल रिपोर्टमधून.
कशी राहणार नागपूरमधील लढत? पटोले देणार का गडकरींना मात? का गडकरीच राखणार नागपूरचा गड? काय आहे नाग लोकांच्या मनात? nagpur भारताच्या मध्यभागी असलेलं शहर. याच नागपुरात सापडतात ते आपल्याला दोन परस्पर विरोधी विचारसरणींची शक्तिस्थानं. nagpur Lok Sabha मतदारसंघ हा स्वातंत्र्यानंतर पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीपासून उदयास आला. पूर्वी हा मतदारसंघ मध्य प्रदेशात होता. महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर nagpur करारानं हा मतदारसंघ महाराष्ट्रात आला. या मतदारसंघावर सुरुवातीपासूनच काँग्रेसचं वर्चस्व राहिलंय. पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीत इथून काँग्रेसच्या अनुसयाबाई काळे या मोठ्या फरकानं विजयी झाल्या होत्या. इथूनच या मतदारसंघाचा प्रवास सुरू होत कधी काँग्रेसकडे, कधी अपक्षांकडे, तर कधी फॉरवर्ड ब्लॉककडे हा मतदारसंघ राहिलाय. मात्र दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत हे चित्र बदललं. या मतदारसंघात भाजपनं मोठी मुसंडी मारत विजय मिळवला. इथून भाजपचे nitin gadkari विजयी झाले आणि नागपूरसह विदर्भात काँग्रेसची वाताहात झाली. ही स्थिती बदलण्यासाठी काँग्रेसनं विदर्भातील दिग्गज नेते नाना पटोले यांना नागपुरातनं उमेदवारी दिली. काँग्रेसनं पटोलेंना नागपुरातनं उमेदवारी दिली खरी, पण पटोलेंचा नागपुरातनं विजय पाहिजे तेवढा सोपा नाही, कारण त्यांची लढत nitin gadkari यांच्याशी आहे. गडकरींनी मागच्या निवडणुकीत काँग्रेसचे वरिष्ठ नेते विलास मुत्तेमवार यांचा पाच लाख सत्याऐंशी हजार सातशे सदुसष्ट मतं मिळवून पराभव केला होता. विलास मुत्तेमवारांना यावेळी तीन लाख दोन हजार नऊशे एकोणीस मतं मिळाली होती. दरवेळीप्रमाणे नागपुरातील ही निवडणूक सुद्धा मुद्द्यांवर गाजणार, कारण याही निवडणुकीत वेगळा विदर्भ, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, मिहान प्रकल्प पूर्ण न होणं, सरकारनं दिलेल्या पन्नास हजार रोजगारांचं आश्वासन फुसकं ठरणं या मुद्द्यांना पकडून पटोले गडकरींना घेरण्याचा प्रयत्न करतील. तर I I M, Indian law university, metro train यासारख्या विकास कामांचा लेखाजोखा घेऊन gadkari जनतेसमोर जातील.
योग्य काम प्रत्येकाचं केलं पाहिजे, हा संस्कार भारतीय जनता पार्टीने आम्हाला दिला. आणि म्हणून मला विश्वास आहे की जात, पंथ, धर्म, भाषा, सेक्स, पार्टी, पार्टी पण म्हणतोय मी, एवढ्या मोठ्या प्रमाणावर काँग्रेसचे कार्यकर्ते, पदाधिकारी मला फोन करून सांगतात, काळजी करू नका, एखाद्या वेळी दिसलो बरोबर तर गैरसमज करू नका, शरीर जरी तिथे असलं तरी मन मात्र तुमच्यातच अडकलं आहे.
तुम्ही मला आता जातीचं राजकारण सांगताय, माझ्याच जातीच्या लोकांनी तुम्हाला मतं मारलेत ना. मग ओबीसीच्या लोकांचे पाच वर्ष स्कॉलरशिप दिली नाही, तुम्ही नोकऱ्यांचे प्रमोशन दिले नाही, तुम्ही लोकांनी नोकऱ्या भरल्यात नाहीत, सगळ्या जागा खाली राख-, ठेवल्यात, तुम्ही शेतकऱ्याला मारलं, शेतकऱ्याच्या आत्महत्या केल्यात, ज्यांच्या मतावर तुम्ही सत्तेत गेलात त्याला तुम्ही बर्बाद केलं. तर मी बहुजन समाजाचा मी, मी कितीदा अनेकदा मी विधानसभेत असो की लोकसभेत माझ्या बहुजनाची लढाई नेहमी लढलेली आहे.
कधीही जातीच्या आधारे न होणारी नागपूरमधील निवडणूक यावेळी मात्र जातीय गणितांवर होण्याची दाट शक्यता आहे. अशीच खेळी आता काँग्रेसनं खेळली आहे. त्यांनी गडकरींना मात देण्यासाठी नाना पटोलेंना उमेदवारी दिली. त्यामागे कुणबी फॅक्टर. काँग्रेसपासून दुरावलेला कुणबी पुन्हा काँग्रेसच्या गोटात यावा यासाठी हा सगळा प्रयत्न आहे. सोबतच दलित आणि मुस्लिम मतदारांना गोंजारण्याचाही प्रयत्न सुरू आहे. नागपुरात एकूण एकवीस लाख सव्वीस हजार पाचशे चौऱ्याहत्तर मतदार आहेत. त्यात पुरुषांची संख्या दहा लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे चौऱ्याहत्तर तर महिला दहा लाख पंचेचाळीस हजार नऊशे चौतीस इतक्या आहेत. यात दलित, कुणबी आणि मुस्लिम यांची एकत्र मतदारसंख्या बारा लाखांच्या जवळपास आहे. आणि हाच धागा पकडून गडकरींना मात देण्याची काँग्रेसची नीती आहे. पटोलेंना काँग्रेसची नागपुरातून उमेदवारी जाहीर झाली आणि एका जुन्या वादाला नवीन तोंड फुटलं. नागपूरमधील आंबेडकरी विचारवंत, साहित्यिक आणि बुद्धिजीवींनी राहुल गांधींना पत्र लिहून पटोलेंच्या उमेदवारीनं नागपुरातील सामाजिक सलोखा बिघडेल आणि त्यामुळे त्यांना नागपुरातनं उमेदवारी देऊ नये असं कळवल्याचं सांगण्यात येतं. कारण खैरलांजीच्या हत्याकांडावेळी पटोलेंची भूमिका संशयास्पद होती आणि त्यांनी आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. नागपूरमध्ये आंबेडकरी समुदायाची संख्या जवळपास साठ ते पासष्ट टक्के आहे. नागपुरात हा समाज गेम चेंजर ठरतो. पटोलेंविरुद्ध होणाऱ्या या प्रचारामुळे ते अडचणीत येण्याची शक्यता आहे, तर गडकरींना याचा फायदा होण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे बुद्ध आणि संघाच्या भूमीत पटोलेंना विजयश्री खेचून आणणं खूप कठीण जाणार आहे. आता पटोले हे आव्हान कसं पेलतात का gadkari पुन्हा आपला गड राखतात हे पाहणं औचित्याचं ठरेल. सुनील ढगेसह Aadar Wankhede, bureau report, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.